मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. तर खूप दिवस झालं, साधारणतः 2 महिने झाला हातात कॅमेरा घेतला नाही आणि आज आपण डायरेक्ट आळंदीला जातोय. जाऊन संत ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन घेऊन साधारणतः एक 4 ते 5 महिने होऊन गेले बघा. तुम्ही जर माझा पाठीमागचा व्हिडिओ बघितला असेल ना, तर मी आळंदीला सकाळी आलो होतो आणि तेही सायकलवरती. तर आता आपण गाडीवर जातोय. आणि
pune ते आळंदी साधारणतः कोथरूडपासून माझा प्रवास सुरू झाला होता. कोथरूडपासून आळंदी सुमारे 27 किलोमीटर आहे आणि पुण्याहून तुम्हाला आळंदीला जाण्यासाठी PMTची सुविधा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. तुम्ही डायरेक्ट मनपाला येऊन पुढे जाऊ शकता किंवा आपल्या स्वतःच्या वाहनाने किंवा PMTद्वारे तुम्ही हा चांगला प्रवास करू शकता. जेथे इंद्रदेवाने पृथ्वीवर महायाग केला, कुबेरगंगा आणि इंद्रायणी या नद्याचा संगम झाला, कुबेराने त्याचे धन पुरले, माऊलीच्या समाधी सोहळ्यासाठी विठ्ठल स्वतः आले. आषाढी कार्तिकेला warkari नामघोषाचा गजर करतात. अजान वृक्ष आणि सुवर्ण पिंपळ आपली छाया देऊळवाड्यावर धरतात. जेथे कळसाचे हलणे आणि भिंतीचे चालणेही शक्य आहे, असे तीर्थक्षेत्र म्हणजे देवाची आळंदी आहे. अशा या देवाच्या आळंदी येथे आपण आलेलो आहोत आणि सकाळची वेळ आहे. आळंदी येथील तीर्थक्षेत्रामध्ये indrayaniच्या काठी आंघोळ करत आहेत, जे की सकाळचं स्नान तुम्ही म्हणू शकता.
सकाळी एवढे लोक
या सकाळच्या वेळी प्रत्येकजण विठ्ठल नामाच्या गजरामग्न आहे.
मध्ये
अशा या इंद्रायणीच्या किनारी जेव्हा तुम्ही बसता तेव्हा तुम्हाला एक वेगळीच ऊर्जा येते, एक वेगळीच अनुभूती येते. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीस्थळी इंद्रायणीच्या काठी ह्या देवाच्या आळंदी येथे तुम्हा सर्वांना एक
बरेचशी मुलं आळंदीमध्ये ना समोरचे महाराज म्हणून होण्यासाठी येत असतात, त्यापैकीच एक आहेत बघा. सकाळ यांची सुरू झाली.
माणसाची भाजी घेऊन आता माऊली मावशी काय मालकाची भाजी घेऊन घेतली. आता त्याला म्हणलं पहिली भाजी आली 50 रुपये ते माहिती नाही का?
आता कितीपासून शिकतोयस हे तू? पहिलेच वर्ष आहे का? अच्छा अच्छा. कोणत्या गुरुकुलमध्ये? बरं बरं बरं. अच्छा, आता हे सर्व तुमच्याच हॉस्टेलचे आहेत? तू कितवीला आहेस? 7वीला. तू 5वीला. आणि तुम्ही रे? 6वी. बरं बरं. किती वर्ष शिकावं लागतं तुम्हाला हे? 4 वर्ष. बरं, त्याच्यानंतर काय करायचं?
अच्छा, आणि हे शिक्षण हे पण चालूच असणार ना?
हा, मग हे कुठं कार्यक्रम आले तिकडे जायचं.
अच्छा, महाराजांचे वगैरे कार्यक्रम वगैरे असतील तिथे जाता येतं तुम्हाला गावाकडे?
आपल्या गावाकडं सप्ताह.
हो हो हो, सप्त्याला वगैरे तुम्हाला जाता येतं. बेस्ट.
जयाची या द्वारी सोनियाचा पिंपळ, अंगी असे बळ रेडा बोले, तुका बोले तैसे सुखा काय उणे, राहे चित्ती समाधान. म्हणजे आळंदी येथे संत तुकाराम महाराजांनी किती चांगलं वर्णन केलेलं आहे की ज्याच्या दारात सोनियाचा पिंपळ आहे, ज्याच्या अंगामध्ये रेडा बोलण्याची कला आहे, जो रेड्याला देखील बोलवू शकतो, ते त्या आळंदीमध्ये सुखाची काय कमी आहे. सोनियाचा पिंपळ. हे बघा, आळंदीतलं एक जुन्या काळातील मंदिर आहे, ज्ञानेश्वर महाराजांच्या समोरचंच मंदिर. हे बघा.
जो परिणामाचा निर्वाळा अचोटीचे फळा आणि आनंदिता प्रांजळा सारियाचे येणे अर्जुनाची बोले देवो मनी निधले मग होईल ऐके म्हणतले संतोषोने. ऐका श्री शंभूची प्रसन्नता तया उपम आरसा काय क्षीराब्धी दूध भासा जय जय चमत्कारू काय गोसावी लक्ष्मीकांत
मंदिरांची रेखाटणं खूप आवडते, कारण हे बघा पूर्णपणे लाकडामध्ये आहे आणि दोन मजल्याचं आहे. त्यावरती देखील जे माळद आहे ते देखील लाकडाचं आहे. तर असं हे मंदिर श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, चांगदेव महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज असं हे थोडक्यात रूप इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे मुख्य मंदिरापासून साधारणतः एक 200 मीटर अंतरावरती एका चौकामध्ये आहे, संगम चौक काहीतरी नाव आहे. आणि बघा ही प्रतिकृती म्हणजे एक फक्त दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की कशी होती म्हणून. संत ज्ञानेश्वर महाराज, मुक्ताई, एकनाथ, चांगदेव असं बहीण भावंड. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका.
गोपाळ कैसा वासुदेव बोध तो बोध.
अशा प्रकारे संत ज्ञानेश्वर महाराजांनी चांगदेव महाराजांचं गर्वहरण केलं होतं. कारण ह्यातून एक गोष्ट आपल्याला ध्यानात येते की माणसाने गर्विष्ठ कधीच व्हायचं नाही. तुमचा गर्वहरण करायला कधीही कोणीही तयार असतं.
वेळ काळाचे वासुदेव.